चला मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे गुलाबजामुन. तर गुलाबजामुन मी एवढ्यासाठी बनवणार आहे, मला जे मदत करण्यासाठी माझ्या घरी मावशी येतात, त्यांच्या नातीचा उद्या वाढदिवस आहे आणि म्हटलं चला, त्यांच्या नातीला खूप गुलाबजाम आवडतात, तर म्हटलं चला आपल्यातर्फे त्यांच्या नातीसाठी गुलाबजाम भेट म्हणून देऊया आणि तुम्हाला माझी रेसिपी पण बघायला मिळेल. तर चला आज बनवूया गुलाबजाम. तर चला मैत्रिणींनो, आता गुलाबजाम बनवायला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, मी खावा घेतलेला आहे 1 पाव, साखर घेतलेली आहे अर्धा किलो, अर्धा किलो थोडी कमी आहे, आपल्या गोडीनुसार घ्यायची. आणि हे केशर घेतलेलं आहे, पाण्यामध्ये थोडं भिजवलं आहे. ही वेलची पूड घेतलेली आहे, हे बघा. तर खाव्यामध्ये मी आधी तुम्हाला दाखवलं नाही, सॉरी. याच्यामध्ये थोडंसं मी 2 चमचे मैदा टाकलेला होता आणि त्याच्यामुळे तो असा चांगला खावा आता आपण असा मळून घ्यायचा चांगला. तर हे बघा, असा चांगला खावा मळून घ्यायचा आपण. थोडासा तुपाचा हात लावून चांगला खावा असा मळून घ्यायचा, म्हणजे चांगला मळून घेतला खावा. त्याच्यामध्ये थोडंसं मी 2 चमचे मैदा आणि 2 चमचे दुधाची पावडर टाकलेली आहे, त्याच्यामुळं माझं पीठ खूप सुंदर झालं आहे. तर हे बघा, असं मी चांगलं मळून घेतलेलं आहे. तर आता हे असा चांगला मळून घेऊन थोडं रेस्ट करायला ठेवायचा. आणि आता आपण पाक तयार करून घेणार आहोत. तर मी असे या कपाने मोजून 3 कप टाकते पाणी, 3 कप पाणी टाकते. आणि मी साखर घेतली ती, तर ती साखर अशी हे करून पाक आपल्याला एकतारी वगैरे काही करायचं नाही, पाक फक्त आपल्याला उकळून घ्यायचा आहे. आणि पाक उकळला की मी एका साईडला पाक करून ठेवणार आहे आणि मग गरम गरम असे गुलाबजाम पाकात टाकून गोळे करून करून घेऊन पाकात टाकायचे. तर मी तुम्हाला दाखवते आता पुढची प्रोसेस कशी. आपला पाक उकळून तयार झालेले आहे आपले चांगला. तर याच्यामध्येच आता मी केशर टाकते, ते पण चांगलं उकळून घेते. सुंदर. आता केशर टाकते त्याच्यामध्येच.
आणि वेलची पूड पण मी त्याच्यामध्ये टाकते आणि एक 5 मिनटं उकळून घेते. तर आपला गुलाबजामचा पाक तयार झालेला आहे. मस्तपैकी गुलाबजामचा असा पाक तयार झालेला आहे. एक तारी वगैरे काही करायचं नाही, 5 ते 10 मिनटंच फक्त तो पाक असा उकळून घ्यायचा आणि आपला असा चांगली उकळी फुटलेली आहे. हे बघा, आता माझा पाक तयार आहे. तर किती सुंदर दिसतो ना पाक, हा ना. असा पाक तयार झालेला आहे आपला. तर आता आपण गुलाबजाम तळायला घेऊया. आणि तर आपण आता तेल टाकणार आहोत आणि गुलाबजाम पण आता गुलाबजामला खूप असं कडक तेल नाही लागत आणि मंद आचेवर तळायचे गुलाबजाम, कारण खूप पण कडक तेलामध्ये तळले तर आतून भाजले जात नाही. तर मी आता तेल गरम करत ठेवलेलं आहे. आणि हे बघा, मी छोटे छोटे गुलाबजामचे गोळे करून घेते. एवढे असे गोळे करायचे. तर इकडे माझं तेल गरम होत आहे, तोपर्यंत मी गुलाबजामचे गोळे तयार करायला सुरुवात करते. थोडं गरम तेल झालं की बारीक गॅस करून मी गुलाबजाम तळून घेणार आहे. हे बघा, असे दाबायचे आणि असे गोल गोल करायचे. किती छान अशा प्रकारे आपले गुलाबजाम करायचे सुरुवात झालेली आहे. तर आत्ता मी तुमच्याशी बोलत बोलत एक माझे 10 गुलाबजाम करून झालेले आहेत. हे बघा, एकसारखे सगळे गुलाबजाम करून घेणार आहे. आता मला वाटतं माझं तेल थोडं गरम होतं चाललं आहे, तर मी थोडा गॅस बारीक केला. असे पटपट पटपट आपले गुलाब. हे बघा, खावा मला खूप सुंदर भेटला. खावा घेताना थोडा पिवळसर बघून घ्यायचा गाईच्या दुधाचा, त्यामुळे अजून आपले चांगले गुलाबजाम छान होतात. आणि आपल्या ओळखीच्या ठिकाणातून आपण नेहमी खावा आणतो, त्याच्याकडूनच घ्यायचा. रस्त्यावर कुठूनही खावा घ्यायचा नाही, कारण माहीत नाही आता खूप भेसळीचं प्रमाण जास्त आहे. अशा प्रकारे माझे गुलाबजाम बनवून झालेले आहेत, बिलकुल ते फुटलेले नाहीत, छानपैकी गोळे येत आहेत.
हे बघा कसे माझे गुलाबजाम छानपैकी. तर आता मी बघते माझं तेल तापलं की नाही. तर एक छोटंसं आपण हे टाकून बघायचं आपल्या तेलामध्ये, वर आलं तर कळतं आपल्याला आपलं तेल. एक छोटीशी गोळी टाकून बघायची तेलामध्ये. आपलं तेल गरम झालेलं आहे, आपण टाकलेली गोळी वर आले. हे बघा, तर आता मी गुलाबजाम जास्त पण टाकायचे नाही, थोडे थोडे 2 2 3 3 4 4 असे टाकायचे आणि भाजून घ्यायचे आणि मंद आचेवर भाजून घ्यावे लागतात. माझे गुलाब मस्तपैकी तळले जात आहे आणि मंद आचेवर असे थोडा वेळ लागतो मैत्रिणींनो, पण कारण खूप पण असं फास्ट गॅस केला तर आपले गुलाबजाम करपण्याचे खूप चान्सेस असतात. तर हे बघा, हळूहळू आता सोनेरी कलर येत चाललेला आहे, तुम्हाला दिसतच आहे. गुलाबजाम आपले खूप सुंदर झालेले आहेत. तर हे बघा, आपले गुलाबजाम छान असे तळून झालेले आहेत. तर मी हे गुलाबजाम असे गरम गरमच पाकामध्ये डीप करणार आणि लगेच काढून दुसरे लगेच याच्यात गुलाबजाम टाकायचे. हे बघा, किती सुंदर असे आपले तांबूस तांबूस कलर आलेले आपल्या गुलाबजामला. आणि मी आता हे पाकामध्ये डीप करते. तर गरम पाक आहे, याच्यात आपण असे डीप करून घ्यायचे हळू.
हे असे गरम गरमच डीप करायचे, थोडा वेळ झाकून ठेवायचे. तोपर्यंत इथे मी करून घेतलेले आहेत ते अजून गुलाबजाम ते टाकून घेते. हे तळून झाले की ते काढायचे आणि एका साईडला काढून ठेवायचे. हे बघा, दुसरे आता हे बॅचेस चाललेले आहे माझे गुलाबजामचे, असे करत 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 तोपर्यंत हे मी इकडे टाकलेले आहेत माझे गुलाबजाम गरम ह्याच्यामध्ये. दिसते का वाफ कशी आलेली आहे. गरमच टाकायचे म्हणजे आपले पाकामध्ये पूर्ण गुलाबजाम चांगले मुरले जातात आणि ते खूप छान लागतात. हे बघा, अशा प्रकारे आपले गुलाबजाम आता मी हे पहिले गुलाबजाम टाकले ते या भांड्यामध्ये काढून घेते, दुसरे लगेच याच्यामध्ये टाकण्यासाठी पाकामध्ये. आपल्याकडे आपल्या गुलाबजामुनला सगळा छान असा पाक लागला जातो आणि आपले गुलाबजाम फुटत पण नाही. ते दुसरे गुलाबजाम मी काढून परत ह्या पाकामध्ये डीप करते. किती छान दिसतात ना. हे अशा प्रकारे मी सगळे गुलाबजाम करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते माझे पूर्ण गुलाबजाम तळून झाल्यानंतर. हे पहा मैत्रिणींनो, आता आपले गुलाबजाम सगळे पाकामधून काढून झालेले आहेत. तर हे बघा, ते किती छान दिसतात, बघितलं ना, मस्त दिसतात ना. तर हे बघा, आता मी दाखवते तुम्हाला माझ्या याच्यामध्ये पाक कसा आणि इतके मऊ आणि लुसलुशीत झालेले, मस्त झालेले आहेत, किती छान वाटतात. शिला रसरशीत झाले दिसत आहे ना. अशा प्रकारे आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत. आणि मी आता काय करणार आहे, तो जो राहिलेला पाक आहे तो पण या गुलाबजामवरती टाकून घेते. म्हणजे अजून आपल्या गुलाबजामला काही थोड्या प्रमाणात राहिलं असेल कुठे पाक जायचा तर तो पण मुरून जाईल. तर अशा प्रकारे आपले एवढे सुंदर गुलाबजाम तयार झालेले आहेत, किती छान वाटतात. Thank you. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर.
तर अशा प्रकारे मी राहिलेला हा पाक पण याच्यामध्ये टाकून घेते, जे कुठल्या काही गुलाबजामला थोडाफार कमी जास्त. तर असे आपले पाकातले गुलाबजाम तयार झालेले आहेत. किती छान दिसतात ना. Thank you.